आणलेले आहे सगळ्यांनी. पाहूया अंतिम सामन्यासाठी पोहोचण्यासाठी नक्कीच प्रत्येकाची.
बोल. अरे बोल नाही.
हॅलो, हो हो पाहूया नक्कीच अडगळीचा इशारा डीप स्क्वेअर लेग वरती आहे आणि हा षटकार आहे.
षटकार.
नक्कीच प्रयत्न केले, नक्कीच प्रयत्न केले झेल घेण्याचा, नक्कीच थोडा एगळी पण होता तिकडे आणि काही उन्हाचा त्रास होतो, प्रयत्न नक्की केले. आणि हा डीप स्क्वेअर लेग वरती मारलेला पहिला षटकार वंश विजय भास्कर यांच्याकडे दोनशे रुपयाचा बक्षीस पहिल्या षटकाराबद्दल. आर्यन पेडणेकर अविरत असे मारणारे षटकारांसाठी.
वंश झाला.
आता नवीन घेणार नाही परत वनचा झालेला संपला विषय. एकच आहे आर्यन महेश पेडणेकर यांच्याकडे षटकारासाठी एक बक्षीस
पहिल्या सेमीफायनलला एकच षटकार होता ना, दोन.
डिक्लेअर आहे, नक्की डिक्लेअर आहे. आणि प्रत्येक चौकारामागे सानिका शनीश पेडणेकर यांच्याकडे चौकारामागे शंभर रुपये. पाहूया हा नक्कीच बावीस आहे.
ह्याला लिहिली.
डावखुऱ्या श्रेणीचे फलंदाज समीर Salman right hand over the wicket गोलंदाजी करतायत
नावं आपली पहिली कशी प्लेअर सगळे नावं माहिती होती, पोरांची नवीन माहिती कुठं काय.
आणि हा नक्कीच हुक केलेला आहे, परंतु सलमान आपला वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघासाठी पहिला षटक टाकतायत. Right hand over the wicket गोलंदाजी करतायत फलंदाज डावखुऱ्या श्रेणीचे समीर आणि हा सुंदर मारलेला आहे. पाहूया मिडानला मारल्या दरम्यान एक धाव काढले, दोन धावा नक्की डिक्लेअर आहे. देणगी दिलेले आहे तरी औदुंबर क्रीडा त्यांचे शतश ऋणी आहोत, आभारी आहोत. आणि हा मिडविकेटवरती भिरकावला आहे आकाशने. प्रयत्न नक्कीच आहे, प्रयत्न नक्कीच आहे. सुंदर घेऊन अडवण्याचा प्रयत्न. धन्यवाद. षटकार आहेत त्यांनी तिकडे
पाच चेंडू चौदा धावा.
पाच चेंडू चौदा धावा करण्यात आकाशने. आणि हा परत मारल्यापर्यंत पाहूया सोळा परत घेतला आणि बाद. आकाश खंड नाझीम, धन्यवाद. काल नाझीम काय करू शकला नव्हता, पहिलाच चेंडू. आज नाझीमकडनं मोठ्या खेळीची अपेक्षा आहे. आणि हा फक्त एक विकेट किपिंग नक्की. आणि हा पाहूया डीप स्क्वेअर लेग वरती पुढे आला आणि हा झेल घेण्याचा प्रयत्न बांधवांना खाली आला आणि नक्कीच तो वारंगला चेंडू थोडासा अडचणीचा क्षणता दरम्यान दोन धावा नक्कीच काढलेल्या आहेत. धावून आपल्या वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघासाठी दुसऱ्या षटक टाकतात. तीन षटकानंतर दोन्ही संघांनी नोंद घ्या. पस्तीस धावा चार गडी बाद, पस्तीस धावा तीन षटकानंतर.
हॅलो. हा.
डीप फाईन लेगला मारलाय, पाहूया.
नाही नाही
दरम्यान एक धावून काढलेली आहे आणि एकेवरतीच बहुतेक समाधान मानायला, कारण चेंडू पण रिटर्न आलेला आहे.
एकच ना.
हा दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू वन टू गो आहे. ओमकार
आपटेच आहे मला वाटतं.
हो, सुंदर चेंडू, सुंदर चेंडू आणि हा षटक संपलेला. दोन षटकं संपलेली आहेत. दोन षटकांतर धावसंख्या झालेली आहे एकवीस.
Very good, very good,
तीन षटकानंतर पस्तीस आहेत.
very good sir.
दोन षटकानंतर एकवीस झालेले आहेत.
हो,
समांतर धावसंख्येचा जर निर्णय घेण्यात आला तर त्यासाठी दोन्ही संघांनी लक्ष द्या. हा तिसऱ्या षटकातील धावसंख्या दोन्ही संघाची पकडली जाणार आहे. गरीब नवाज क्रिकेट संघ बुरुंडी यांनी चार गडी बाद पस्तीस धावा केल्या तीन षटकानंतर.
जेवण आहे कमिटीचा, कमिटीचा पण आहे जेवण.
आणि दापोली इलेव्हन यांच्या दोन षटकानंतर एकवीस धावा झालेल्या आहेत.
आहे जेवण आहे आपला कमिटीचा खाली.
तिसरा षटक आहे. जो निर्णायक आपण राखून ठेवलेला असतो निर्णय, त्याचा हा महत्वाचा भाग असतो तिसरा षटक. पाहूया. दोन्ही संघांना शुभेच्छा. सुंदर खेळी आहे. फलंदाजांना काही टीप देत आहेत. माहिती आहे की धावगती आता फार मोठी आहे आपल्याला. जर जिंकायचं असेल तर एक एक दोन दोन काय होणार नाहीये. मोठे फटके कमीत कमी तीन तरी पाहिजे आहेत प्रत्येक षटकामध्ये, कारण आता तुम्हाला तीन षटकात अठरा चेंडू आहेत आणि अठरा चेंडूमध्ये तुम्हाला एकोणचाळीस धावा पाहिजे जिंकण्यासाठी. फार मोठा टार्गेट आहे, फार मोठा अचीव आहे. तुम्हाला तो संपादन करण्यासाठी बराच मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. छोट्या धावसंख्येने काय फरक पडणार नाही आणि गोलंदाजांनी पण तेवढी चूक न केली तर गोलंदाजाचा क्षेत्ररक्षक संघही तेवढा पुढे ताकदीने जाऊ शकतो. दोन्ही संघांना शुभेच्छा. नाझीम
दोन झाले.
बॉलर फास्टर दिसत आहे.
बॉलरचं नाव विचार.
ए, बॉलरचं नाव,
हा,
बॉलरचं नाव, बॉलर
बॉलर नेम
गोलंदाजाचा नाव सांगा. गोलंदाज
बॉलर नेम
हवालदार वगैरे
Saeed, Saeed.
Faid Faid
Faid
माय ग,
सांगून नाही तुम्हाला हरवलं तर कशाला पाहिजे
फैद.
फैद आहे. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघासाठी तिसऱ्या षटकातला फैद, राईट हँड ओव्हर विकेट नाझीमला. आणि हा लॉंग ऑफला मारलाय, पाहूया झेल घेतो का? आणि हा सुंदर झेल आणि बाद बाद, परंतु नो चेंडू आहे.
नो आहे.
पंचांनी नो दिलेला आहे, पंचांनी नो दिलेला आहे. पहिलाच नो सांगितलाय पंच सांगतात आहे.
रन्स किती विचार. नो प्लस वन कर. एकच धाव काय? एक एकवीस हजार.
वन नो बॉल हा
नो बॉल पडल्यामुळे आता बघ म्हणजे अजून बॉल तसेच आहे. बॉल तसेच आहे.
सोडला सोडला.
परत झेल, नक्की षटकार आहे.
सिक्स सिक्स.
फैज नक्कीच दोन धावा. थर्टी थ्री तेहतीस धावसंख्या, चौथा षटक चालू आहे. फर्स्ट हो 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 सुंदर मिड विकेट वरती मारला. दरम्यान एक एक धाव नक्की घेतील, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न पाहूया आणि हा दुसरा धावी सुंदर थ्रो आहे, परंतु दोन धाव आपल्या घरामध्ये सुटलो. तो नक्कीच नॉन स्ट्राईकला आला. जर यष्टी रक्षकाच्या साईड लागला असता थोडा फरक पडला असता, थोडा फलंदाज लांब होते ऋषी, परंतु सुंदर असे धावून अशा मिड विकेटवरती दोन धावा घेतल्या. नक्कीच मित्रांनो इकडे शेतात मैदान थोडं शेतात असल्यामुळे टप्पा पडल्यानंतर थोडा दिशाहीन होतो, चेंडूची गती असते किंवा दिशा असते ती बदलली जाते.
आता माझ दुसऱ्या फोनवरती फोन कर ना, आवाज नाही तर.
अशा रूपाने हा बदललेला एक धावांचा रूपांतर दोन धावात कन्वर्ट केला, रूपांतर केलं. असे सुंदर असं अष्टपैलू खेळाडू आहेत ऋषी. ऋषीसाठी पुढचा फद राईट हँड राऊंड विकेट गोलंदाजी करतायत आणि फद यांनी मारला, फदला मारला सुंदर पाया मिड विकेट वरती भिरकवला चेंडू आणि हा झेल घेण्याचा प्रयत्न आणि आ बाद बाद झाले ऋषी. सुंदर प्रयत्न होता मिड विकेट वरती भिरकवण्याचा, परंतु चेंडू फार उंच होता, जज करण्यात अगदी सोपा पडला आणि अशा प्रकारे बाद झालेले आहेत ऋषी. ऋषिकांना फार मोठी अपेक्षा होती. ऋषी फार आक्रमक शैलीका दापोली तालुक्यातील एक नावाजलेला अष्टपैलू खेळाडू आहे, परंतु विशेष आपल्या संघासाठी करला नाही. चौथा षटक हाणामारीचे चेंडू आहेत, काय माहिती आहेत आणि अशा चेंडूला प्रत्येक चेंडू महत्वाचा असतो. त्या पद्धतीने त्याने अक्षरशः ते विकेट फेकले. सुंदर खेळ होता, सुंदर खेळी होती. धावसंख्या झालेली आहे तेहतीस पस्तीस, धावसंख्या पस्तीस.
बंड्या कुठे गेला? बंड्या शेठ आलोय, ये.
वन टू गो आहे. ऋषी सारखा खांदा आक्रमक शैलीचा फलंदाज बाद. जयदीप किशोर सलामीला येऊन अजून नॉन स्ट्राईकला उभा आहे. किशोरही चांगले आपलं वैयक्तिक सजवलेली आहे, विकेट राखून ठेवलेली आहे. अकरा धावा संख्येवरती खेळतोय किशोर.
बंड्याची मुलाखत घे, बंड्याचा इंटरव्ह्यू घ्यायचा.
या षटकातला चौथ्या षटकातला शेवटचा चेंडू आणि शेवटचा चेंडू टाकतील फद आपला वैयक्तिक कोट्यातील पहिला आणि संघासाठी हा शेवटचा चेंडू टाकतील.
रोहित नार्वेकर टेनिस क्रिकेटर इथे आता औदुंबर मंडळाच्या ग्राउंड मैदानावर आलेला आहे.
पाहूया दुसरा स्ट्राईक रेट जो स्ट्राईक बॉलर असणार तो कोण येतो दोन षटकांचा.
साई आमचा कबड्डीपट्टू, सलील, हे आपले भाऊ आहेत सगळे. हा बॉल आपल्याकडे येतोय आणि धावतोय.
दरम्यान शॉर्ट कव्हरला मारले, पॉईंट आणि शॉर्ट कव्हरच्या दरम्यान एक धाव काढली, दुसरा धाव काढण्याचा प्रयत्न.
बघा शेतात खेळण्याची मजा बघा. दोन आहेत ना? दोन आहे ना?
किती आहेत? तीन षटकांमध्ये ज्याने षटक टाकला त्यांच्यापैकी कोणतरी असणार.
चल, हे आमचा भाऊ आहे रोशन नार्वेकर, मुंबईवरून खास मॅचेससाठी आलेला आहे क्रिकेटच्या. तर या क्रिकेट मॅचची चालू आहे तिथे. गणेश कर्रेकर,
आता होणारा सेमी फायनलचा सामना पंत फेरीचा.
रियान आहे,
इकडे इकडून या.
साकलेन आहे आणि अन्सार आहे, यापैकी तिघं असणार. नक्की अन्सारने घेतले. मध्ये दोन हजार चोवीसच्या चांगला परफॉर्मन्स आहे अन्सारचा.
तर हा आपला भाऊ आहे गणेश, गेले अनेक वर्ष
अन्सार नक्की
टेनिस
टेन
स्ट्राईक बॉलर आहे. दो दोन षटकांचा कोटा आहे.
क्रिकेट खेळतोय. भल्या भल्या फलंदाजांना मुंबईतून पार्सल आलेल्या दापोलीतून परत पाठवणारा हा एकमेव दापो आमच्या लाडघरचा दापोलीमध्ये खेळायचा.
स्ट्राईक बॉलर म्हणून अन्सार आपला उपयोग करून घेतील बघूया संघासाठी आणि वैयक्तिक किती फायदा करतायत.
अं, कुठची टीम होती आपली?
बॅटिंगला किशोर, सुंदर असे
नऊ शक्ती.
कोणती टीममध्ये? नऊ- नवशक्ती आणि साई.
अष्टपैलू खेळाडू किशोर आहेत. किशोरने सलामीला सुंदर अशी फलंदाजी केलेली आहे आतापर्यंत संघाला.
साई साई स्पोर्ट्स दापोली, नवशक्ती दापोली याच्यातून आणि औदुंबर लाडघर.
पाहूया पुढचा चेंडू आणि हा डीप फाईन लेग वरतीच मारलेला आहे.
भल्या भल्या टेनिस क्रिकेटरला घरचा रस्ता दाखवणारा हा आमचा भाऊ गणेश कर्देकर वयाच्या चाळीशी पर्यंत अजून बॉलिंग टाकतोय आणि दोन ओव्हर ह्याच्या असल्या सेफ की सेफ समजायच्या, असा हा आमचा भाऊ आहे.
पाहूया, नक्कीच दोन धावा आहेत. अगदी निळ्या पार करतात. लेफ्ट साईड वरती त्यांचा हातखंड आहे. सुंदर अशी खेळी खेळतात आणि विशेष करून पूल करण्यात ते माहीर आहेत आणि सुंदर असा खेळी करतात डीप फाईन लेग डीप स्क्वेअर लेगच्या दरम्यान.
गणेश, काय सांगशील आपल्या लोकांना?
बॅक टू बॅक असे त्यांनी तीन शॉट
नाही, काय नाही. माझा अनुभव म्हणजे
हा,
मारलेत एकाच ठिकाणी. पाहूया पुढून ते खेळतील, मोठ्या खेळीचा प्रयत्न करतील.
माझ्या मी जो क्रिकेट शिकलो ते माझे असे तीन मामा आहेत. एक Datta Narvekar, Arun नार्वेकरनी माझा सगळ्यात चांगला बॅट्समॅन म्हणजे तो आज आपल्या ह्याच्यात नाही असा विजय
Mid on, mid wicket, deep square leg, long on, long off आणि कव्हरच्या दिशेने नक्कीच मोठी फटकी खेळू शकतात.
रोहितचा बाबा, रोहित नार्वेकरचा बाबा.
नार्वेकर, रोहित नार्वेकर, विजय नार्वेकर.
तर
सीमारेषेवरती कार्य करताना थोडा
तर
त्यांच्या ह्याच्यात मी चांगला म्हणजे पुढे गेलो त्यांच्यातून शिकून.
जागृत राहा, जरा नीट लक्ष द्या. चेंडू जर जात असेल तर लगेच द्या.
तर हा आमच्या मावशीचा मुलगा होता. तर तुम्हाला ही औदुंबर क्रीडा मंडळाची स्पर्धा आवडली असेल.
हो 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 हो, डीप स्क्वेअर लेग वरती आता पाहूया झेल आहे का?
थोडंसं चलचित्र दाखवलं आहे, पण दरवर्षी याच चालू असतात. तर आमच्या नार्वेकर फॅमिलीचा इथे मो सिंहाचा वाटा आहे.
हो बात, नक्कीच मोठा खेळी करण्यासाठी त्यांना म्हणजे डीप स्क्वेअर लेगच्या आजूबाजूला जर मारला तर मोठी खेळी मिळणार होती, मोठी धावसंख्या मिळणार होती आणि प्रयत्न नक्कीच तसाच होता आणि बाद.
तर बाकीचे पण आहेत त्यांच्या जोडीचे ज्येष्ठ मंडळी आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही क्रिकेट स्पर्धा लाडघरमध्ये होते. चल चला तर मग त्यांना आपण शुभेच्छा देऊया आणि इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.